अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुढ्या बोल सारा जोगीररा सारा बोला फेकाफिक झाली फॅशन बिलियन ट्रिलियनच्या बाता फेका फेकीची झाली फॅशन इकॉनॉमिक चौथा नंबर ऐंशी करोड जनता खाते राशन बोला सारा रारा रा सारा रारा रा रा। रा रा आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमळी न दिली जनतेला भूल आमदार पळवून पक्ष तोडून कमळी न दिली जनतेला भूल आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फुल बोला सारा रा बोला सारा चोगी रा सारा पुलावे हाय अतक्त होणार पुलावे हायतन अतक्तल होणार आहे म्हणत होता तोतला मारे उड्या आणि निंगाल ना बापू त्याच्या सिड्या तो गायब झाल्या ना गड्या बोल सारा रा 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 सारा रा, रा, सारा रा, रा, सारा रा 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 इडी जोगीर लावून मोडलं गणगोत घरदार काँग्रेस वाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार बोल सारा रा रा जोगी रा सारा रा प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले पुल प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले तरी बी पाय चू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले मीच पुन्हा येईन म्हणे मीच पुन्हा येईन बोल सारा रा, रा। जोगिर रे सारा रा, रा। ना खाऊंगा ना खाने दूंगा खाणाऱ्याले पक्षा डायरेक्ट एंट्री ना खाऊंगा ना खाने दूंगा खाणाऱ्याले पक्षा डायरेक्ट एंट्री भाई और बहनो यालास त म्हणते मोदीची गॅरंटी बोल सारा रा रा भ्रष्टाचारी आणि निर्ममत धुतलेले सत्ताधारी विरोधक मने भ्रष्टाचारी निर्ममत धुतलेले सत्ताधारी ईडी सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी बोल सारा रा रा शिवसेनेचे घेत इंजिन घेऊन धनुष्य घेऊन इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली कोमळी म्हणे मी नाही त्यातली कडी वाचली बोल सारा रा रा शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे काटे तरी बी हो कमळीची टरा टरा फाटे बोला रारा चिर्रा रारा पक्ष रा रा। तोडून आमदार फोडून पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव म्हणून इंजिन घेऊन आता अलाबाबूराव अलाबाबूराव बोला सा रारा आपली ठेवते झाकून दुसऱ्याची पायते वाकून आणि कमळीची द्यायचे हो राजो हो आता राजली इंजिन विकलं भंगारात खिशात नाही आणि कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा बोल सारा रा जगीर कमळासाठी चिखल केला चिखलात बसल्या म्हशीच्या कमला साठी चिखल केला चिखलात बसल्या मशी चार आपकी बार चार सो पार आणि दिसेल त्या चार करतोय या अरे बोला स